नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो होतो आज नागमठाण येलमवस्ती. तर बघू शकताय, पांडुरंग भाऊ चामे यांच्या चाळीवर आलेलो आहे आणि चाळीवर आले वाजता बघू शकताय, त्या साईडला त्यांचे दोन कप्पे भरलेले आहेत आणि एकदम माल टणक माल आहे, मालाची क्वालिटी आहे. बघू शकताय तुम्ही, ही मालाची क्वालिटी आहे. आणि शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर गेल्या वर्षी यूट्यूब चॅनलला बऱ्याच लोकांनी चांगली मागणी केली होती यूट्यूबवरून. आणि ही कांद्याची क्वालिटी एकदम जम्बो साईज माल आहे, मालही टणक आहे आणि सळगाण वगैरे काहीच नाही. नमस्कार, हे किती किती माल आहे आता?
यो 1000 क्विंटल आहे.
1000 क्विंटल आहे ना? गेल्या वर्षी कसं काय रिपोर्ट आले तुम्हाला?
चांगले रिपोर्ट आले, तेच आहे ना आता मला.
गेल्या वर्षी पूर्ण वापरलेलं होतं तुम्ही, 6-7 एकरापर्यंत वापरलेलं होतं, 7 एकरासाठी. आणि गेल्या वर्षी चांगले रिपोर्ट आल्यामुळं चालू वर्षी तुम्ही पुन्हा घेतलेलं होतं.
हो,
आणि तुम्हाला रिपोर्ट कसे वाटले वापरल्यानंतर?
रिपोर्ट कांद्याला पत्ती ते जास्त.
पत्ती चांगली आहे आणि सडगाण वगैरे नाही, कांदा टिकाऊ माल आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती माल आहे.
ते सुद्धा.
तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India Technology कंपनीचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. बघू शकताय, त्या साईडला पण कप्पा भरलेला आहे आणि सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी वापरलं, चांगले रिपोर्ट आले. मागच्या वर्षी पण एकदम हायेस्ट कांदे काढलेले होते, चालू वर्षी पण एकरी किती ॲव्हरेज बसला?
एकरी 175.
175 क्विंटल. बघू शकता, एकरी जवळजवळ 7 ट्रॅक्टरचा ॲव्हरेज बसलेला आहे, 175 क्विंटल कांदे निघालेले एकरामध्ये. आणि हे लाईव्ह चाळीवर आलेलो आहे आणि कांदे भरण्या चालू आहे. हे कांदे आहेत, तर तुम्ही पण एकदा अवश्य वापरून बघा Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर. इतर शेतकरी बंधवांनी पण एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.